Hello friends, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आत्ता मी कामावरून घरी चालले हाफडे, कारण तर अचानकच माझा भाऊ येतोय. त्याचा अचानक फोन आला की मी येतोय म्हणून. म्हणजे अगोदरच येणार होता तो, पण काही कारणास्तव ते कॅन्सल झालं. मग आता येतोय अचानकच, मला काही कल्पना दिली नाही. मी कामावरती आले आणि आल्यानंतर मला त्याचा फोन आला की मी आलोय म्हणून पुण्यामध्ये. पुण्यामध्ये म्हणजे तो निघाल्यानंतर नाही केला. मग म्हटलं 1 वाजता जायला येईल म्हणून वाट बघत होते. तर मग आता 1 वाजता चालली आहे मी कामावरून घरी. आता त्याला जेवण वगैरे बनवीन काहीतरी गोडधोड गोडधोड बनवीन किंवा मग बघू आता त्याला विचारायचं आहे की काय करू, चिकन करू का खीर वगैरे असं. कारण मी तर रोहितला म्हटलं की आहे ना खीर बनवूया म्हणून, कारण रात्री चिकन केलेलं. तर रोहित बोलला की त्याला विचार, त्याला तुझ्या हातचं काय खायचं आहे ते कर. तर आता रोहितला बोलवलंय मी न्यायला, तर येईल रोहित. आणि इकडे हे बघा बघतोय कसा.
Hello guys.
नाव सांग तुझं इकडे. काय नाव?
माझं नाव कैवल्य आहे.
त्याला आम्ही कौवा बोलतो है ना, पण छान दिसतो. ब्लॅक आहे पण लय भारी दिसतो. येईल आता रोहित 4-5 मिनिटात. तर फ्रेंड्स चालले आता मी घरी. तर फ्रेंड्स चालली आहे मी आणि माझ्या नवऱ्याला रोहित नीट सांगते, पण बोलूच म्हणत नाही ना माझ्या व्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स चालली आता मी घरी. तर फ्रेंड्स आम्ही पेट्रोल टाकण्यासाठी आलो इकडे आणि माझा एडा नवरा आणि मी. तर फ्रेंड्स मी घरी आले, चेंज केलं कारण हा टॉप ऑलरेडी मी घातलेला आहे म्हणून धुवायचा त्याला. तर आता त्याच्यासाठी लिंबू सरबत बनवते. रोहित त्याला आणण्यासाठी गेलाय आणि येताना मी असं माझं चाललेलं व्हेज बनवायचं का नॉनव्हेज, रोहितचं माझं डिस्कशन. तर मला रोहित बोलतोय की काय माहेरची माणसं आली कशी पळती, म्हणलं की नाही. काल आहे ना अक्षरशः त्याचा फ्रेंड सगळे आले ना, मी कामावरून येऊन मला कंप्लीट 11 वाजल्या, पाय दुखत होतं, 5-6 माणसाचा स्वयंपाक मी केला आणि मला हा आत्ता बोलतोय की माहेरची माणसं आल्यावर कशी पळती. काय सासूची कमी आहे मला, ती नवरा पूर्ण करतोय. हा ना, काल मी आहे ना एवढे जागली त्याच्यासाठी आणि सगळं केलं, एवढं सुक्कं रस्सा भाकरी भात सगळं सगळं, प्लस तरी पण मला भांडीचा ढीग, तुम्ही आता व्लॉग बघितलाच असेल तुम्ही तर. आणि आता मला असं बोलतोय किती करा कमीच पडतं. जाऊ द्या, माहेरच्या माणसांची काळजी आपल्यालाच घ्यायची आहे. तर येतोय माझा भाऊ, तर त्याच्यासाठी मी आता स्वीटच बनवणार आहे, कारण कालच नॉनव्हेज ठीक झालं आणि मला पण काहीतरी असं वेगळं खायची इच्छा झाली यार. मी रोज तेच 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 खाती, भाजी भाकरी सॅलड, भाजी भाकरी सॅलड असंच.
चला, आणि खूप दिवस झालं मी असं व्हेजमध्ये घरामध्ये काही बनवलेलं नाही आहे असं चांगलं, तर आज बनवून टाकते. जसं की तुम्ही थंबनेलला पाहिलंच असेल, मी बोलले की लग्न अगोदर आमचं रिलेशन त्याला माहीत होतं. तर हो, त्याला माहीत होतं आमचं रिलेशन लग्न अगोदर. आणि तो पण बोललेला आम्हाला की तुम्ही घ्या डिसिजन एकदाचाच, नका जास्त वेळ काय बोलते तर लांबवत बसू नका, लांबवत बसू, एकदाच घ्या डिसिजन, आज ना उद्या तो डिसिजन घ्यायचाच होता आम्हाला लग्नाचा. त्यामुळे तो पण बोललेला घ्या म्हणून. आणि मग आम्ही तेव्हा त्याने थोडाफार असं हे केलेला, म्हणजे नाही का आता सगळ्याच गोष्टी मी नाही सांगू शकत तुम्हाला, पण त्याने थोडीफार आम्हाला हेल्प केली होती. पैशा पाण्याने नाही म्हणत मी, बट असं नाही का की बाबा काय करायचं काय नाही, किंवा बऱ्याच गोष्टी घरची कसे आहेत काय, ह्या सगळ्या गोष्टी, कारण मला त्या पिरियडमध्ये मम्मीच्यांची खूप आठवण यायची. मग तो त्यांनी सांगितलं होतं की बाबा सांगायचा म्हणजे काय चाललंय काय नाही, म्हणजे सगळ्या अपडेट तो देत होता आम्हाला. तर असं होतं विषय. बाकीच्या गोष्टी नाही सांगू शकत आणि त्याला डायरेक्टली दावूसुद्धा शकत नाही, नाहीतर खूप मोठा मॅटर व्हायचा. पण सांगते की बाबा त्याने आम्हाला हेल्प केली होती. I think 2 वर्षानंतर आमची गाठ पडलेली, लग्न झाल्यापासून माझी कोणाशीच गाठ नव्हती तिकडं, पण तो आला अचानक, त्यामुळं मग पडली गाठ. तर जेवणामध्ये मी डाळ भात आणि असं पापड वगैरे केला होता आणि शेवयांची खीर केली होती. आणि माझा स्वयंपाक फसला माहिती आहे का, मी खूप जास्त कष्टाने करत होती आणि मी हॅपी पण होती, पण झालं असं की मला समजलं नाही एक्झॅक्टली झालं काय. पण खीर पण एवढी खास नाही जमली आणि ज्या मी पुऱ्या केल्या त्या पण थोड्याशा कडक झाल्या होत्या, माहीत नाही का असं झालं, पण माझा स्वयंपाक पूर्णपणे बिघडलेला होता. म्हणजे चव छान लागत होते पण मला हवं तसं झाला नव्हता. तसा स्वयंपाक छानच झाला होता, त्यांना पण आवडला, पण मला हवं तसं नव्हती झाली खीर ही. आणि खीरची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेली आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पाहू शकता. आणि साखरची क्वांटिटी जरा कमीच वापरते मी, म्हणजे आम्ही साखर जास्त वापरतच नाही. त्यानंतर इकडं पुऱ्या केल्या, तर तो गप्पा पण मारत होता तिकडून. तर तो बोलत होता वॉशिंग मशीन फ्रीज वगैरे कशाला घेतलं आहे आत्ताच, म्हणजे फ्रीजसाठी नाही काय बोलला पण वॉशिंग मशीनसाठी. पण आपल्या बायकांचं दुःख आपल्यालाच माहिती, कारण मला कामावरती पण जावं लागतं, घरातलं पण बघावं लागतं, व्लॉग एडिटिंग भरपूर गोष्टी असतात, प्रमोशनचे व्हिडिओ असतात आणि त्यामध्ये आमचे साहेब आम्हाला काही हेल्प करत नाहीत. त्यामुळे मग म्हटलं वॉशिंग मशीन घेऊन टाकावी, तेवढाच आपलाच हलका भार होईल. आणि माझ्या पुऱ्या खरंच खूप भयंकर कडक झाल्या होत्या, पण ठीक आहे आता चालायचं, त्यांनी ॲडजस्ट केलं. आणि मी भाजीलाच काय बनवलं नव्हतं, मला ठीक आहे डाळ भात आणि खीर आणि पुरी असंच. पण रोहित पण ओरडला मला नंतरनी, तू भाजीला का नाही काय बनवलं. आणि मला पण नंतरनी वाटलं की बाबा माझं ताटं पूर्ण दिसतंय भाजीशिवाय, बनवाय पाहिजे होती, पण काय झालं काय माहिती, तारांबळ खूप झाली होती थोडीशी. तर फ्रेंड्स, भाऊ गेला माझा आणि गेल्यानंतरनी तो किती I think 5:30 वाजता गेला. 5:30 वाजता गेल्यानंतरनी मी थोडा वेळ झोपले. रोहित सोडवाय गेलं तर त्याला बस म्हणजे नवले ब्रिजवरती, तिथून त्याचा फ्रेंड येणार त्याला रिसीव्ह करायला. तर मी थोडा वेळ झोपली आणि झोपल्यानंतर ना आता 7:30 वाजता उठली आहे. उठले तर आता पसारा बघू शकताय, खूप खूप असा पसारा आहे किचन ओट्यावरती. आता तो सगळा क्लीन करायचा आहे. तर चला भरभर आवरते.